बातमी अहिल्यानगरमधून. शिवी दिल्यास दंड ठोठावला जाणार आहे. सौंदाळा ग्रामसभेत हा स्तुत्य ठराव मंजूर झालाय. शिव्या दिल्यास 500 रुपयांचा दंड ठोठावला जाईल. नेवासा तालुक्यातील सौंदाळा या ग्रामसभेचा हा निर्णय आहे आणि या निर्णयाची संपूर्ण जिल्हाभरात जोरदार चर्चा आहे. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामसभेत आई आणि बहिणीच्या नावानं शिव्या दिल्यास दंड ठोठावला जाणार आहे. आई आणि बहिणीच्या नावानं शिव्या देण्यास बंदी घातली गेली आहे. जो शिव्या देईल त्याच्यावर आता ग्रामपंचायतीकडून दंडात्मक कारवाई केली जाणार आहे, असा ठराव ग्रामसभेत मंजूर झालाय आणि या ठरावाची जोरदार चर्चा जिल्हाभरात आहे.
ग्रामपंचायतीने हा शिवीबंदीचा जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य घेतलेला आहे आणि शिवी दिल्यास 500 रुपये दंड आकारणी केलेली आहे, ती योग्य केलेली आहे. कुठल्याही गोष्टीचा आपल्याला दंड दिले केल्यानंतर त्या गोष्टीचं महत्त्व कळतं, त्या पद्धतीने हा निर्णय आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी शिवी बंद होण्यास मदत होत आहे.
आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना जो संकोच वाटत होता, प्रत्येकजण ज्यावेळेस संकोचाने त्यांच्यावरच शिवी दिली जायची आई आणि बहिणीवर, आणि त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये 500 रुपये दंडामुळे कुणीही शिवी देण्याचा प्रयत्न सार्वजनिक ठिकाणी तरी करणार नाही.